नमस्कार मी मित्रांनो युटानी तुम्ही तर मला पहिल्यांदा त्यामुळे काय तर माझं काही सांगायची गरज नाही हे क्वांटिटी फार शिलाई नव्हती आहे हे पेपर कटिंग ह्या लेडीजना ह्या मेंबरना माझं युट्यूबला चॅनल पाहिलं होतं इन्स्टाला फॉलो केलेलं आहे आणि युट्यूबवर पण सबस्क्राईबर आहेत तर त्यांनी नवीन पॅटर्न घेण्यासाठी इथं आलेले आहे तर त्यांनी माझे व्हिडिओ पाहून त्यांना असे वाटले की पॅटर्न घेऊन काहीतरी आहे तर ह्या पॅटर्नची क्वालिटी एकदम क्वांटिटी एक नंबर आहे शिलाईसाठी एक नंबर आहे ज्यांनी कुणी घेतले असेल त्यांनी पण फॉलो करा पेजला यूट्यूबला सबस्क्राईब करा नवीन नवीन कोण असेल त्यांनी पण ह्या शिलाई नॉवल्टेजला एकदा भेट द्या तुमचं पण आहे काय काय मी यांचे व्हिडिओ पाहून यांना कॉल केला आणि यांना विचारलं पॅटर्न तर मला खूप आवडले म्हणून मी पण इथे नेला आलेले आहे शिलाई नॉवल्टेजमध्ये तुम्हाला पण आवडले तर नेईला या शिलाई नॉवल्टेजमध्ये

त्याला कटरीचा साईज आहे आता समजा तुम्हाला कटिंग करायचं म्हणजे हाय असं पॅटर्न टाका अगोदर तुम्ही आणि इथं एक पट्टी जोडायची म्हणजे की ते दीड दीड इंची मार्जिंग दिलेली तर जर तुम्हाला एक पट्टी जोडायची नसतं तर हाय असं तयार करा ना आतून पट्टी बसवा हो, आणि मेजरमेंट ह्याची वाढवलेली फक्त तुम्ही इथून अर्धा इंच कट करा आणि या साईडला जोडून असं तयार करायचं इथं वाढवायची गरज पडत नाही परफेक्ट कटिंग आहे फक्त इथं दीड इंच वाढवा आणि इथं दीड इंच कमी करा कटिंग करून आणि बाईचे तर आहे असं पॅटर्न म्हणजे आता काही कमी जास्त करून इंची बाईचं मेजरमेंट आहे असं टाका आणि तयार करा वाढवून घेऊ नका किंवा कमी करू नका फक्त ज्यांनी मार्जिंग दिलेली तिथपर्यंत तयार करून घ्या हे पण सगळे आहे अशी फिटिंग आहे ह्याला मार्जिंग वाढवलेली आहे इकडून ह्या साईडला मार्जिन वाढवलेले फक्त तुम्हाला कपड्यावरती टाकायचं आणि तयार होऊन घ्यायचं याच्यावरून पट्टी यायला पाहिजे इथून ही दीड इंच आणि दीड इंच आलेली आणि जर तुम्हाला बसवायचे नसेल तर मी असा पॅटर्न राखा बॉक्स पट्टी शिलाई करून तयार करून ही पट्टी बसवली तर उंचीला काय प्रॉब्लेम काय नाही कट करायचं जर काही शंका शक्य कमेंटमध्ये तुम्ही कोणा विचारू शकता जे मला पॅटर्न घेतले आहेत ते सगळे तुम्हाला कमेंटचे रिप्लाय भेटून शकतील जे कोणी कोणी घेतले आहेत तर मी माहिती सुद्धा घेतलेला आहे तर त्या पॅटर्नमध्ये पॅटर्न मध्ये